सख्या भावाचा राग मनात ठेवून लहान भावाने किशोरनगरात मंगळवारी रात्री चांगलाच उच्छाद मांडला. किशोरनगरात राहणारे फिर्यादी मोहन श्यामलाल पछेल हे मंगळवारी कुटुंबासोबत गाढ झोपेत होते. तेवढ्यात रात्री दीड वाजता त्यांचा लहान भाऊ आरोपी मनोज श्यामलाल पछेल आला. त्याने फिर्यादी मनोजच्या घराच्या दरवाजाला लाथ मारून शिवीगाळ केली. दारूच्या नशेत त्यांच्यासह पत्नीला अश्लील शिवीगाळ केली. हातात तलवार घेऊन या ठिकाणी दहशत माजवली. एवढ्यावरच न थांबता आरोपीने फिर्यादीच्या घरासमोरील एम एच सत्तावीस बी झेड दहा वीस स्कॉर्पिओ चारचाकी वाहनाची तोडफोड केली. त्यानंतर शेजारी उभी असलेली फिर्यादीची एम एच बारा सी वाय एकतीस शून्य तीन हुंडई कारची तोडफोड केली. तसेच विक्रांत श्यामलाल पछेल यांची ड्रीम युगा दुचाकी एम एच सत्तावीस बी एल एकावन्न शून्य दोन या वाहनाचीही तोडफोड केली. एवढ्यावरच न थांबता पुन्हा मोहन रंगारी यांच्या घरासमोर उभी असलेली एम एच सत्तावीस एक्स सत्त्याण्णव पंच्याऐंशी टाटा सुमो वाहनाच्या काचा फोडल्या. त्यासोबतच जनार्दन टोपाजी मुंडे यांच्या एम एच सत्तावीस ए आर अल्ट्रो वाहनाच्या काचा फोडल्या. असा पंचेचाळीस हजार रुपयांचे नुकसान आरोपी मनोज पछेलने केले. रात्री तोडफोड करीत असताना शेजारील नागरिक जागे होऊन त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. त्यातच आरोपीने नागरिकांना तलवार दाखवून मारण्याची धमकी दिली. या प्रकरणात फिर्यादी मोहन रामलाल पछेल यांच्या तक्रारीवरून आरोपी मनोज विरुद्ध गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याजवळील तलवार, कुऱ्हाड जप्त करण्यात आली. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.